नमस्कार मित्रांनो, आलो शेतामध्ये. इथलं बोर चालू केले, त्याशी मोटर टाकली होती, चालू करून घरी सोडले पाणी. पुन्हा इथलं तासभर चालतंय बोर. पाणी संपलं की विहिरीची मोटर चालू करायची, ऊस पण भिजवून घ्यायचा. अर्धा तास झाला चालू करून. फणसाचं झाडही चांगली नव्हती फुटल्याला, पाणी ती इथलंच ह्या बोरचं पाणी जातंय. ऊसाला पाणी सोडलं की त्या बोरचं पण जातंय, आणि ऊसाला पाणी सोडलं की त्या फणसाच्या झाडाला जातंय पाणी. वरी पाडं पडले असतील, पाडं जाऊन आणायचे. आपल्या शेडपासल्या आंब्याला उतरल्या काही राहिले थोडे आहे, पडले नाहीत पाडे त्याचे. वरल्या आंब्याचे जाऊन आणायची पाडं, मोटर ती चालू करायची, ऊस भिजवून घ्यायचा शेतामध्ये. मला वरले आ वरल्या आंबे कर पाडं पडलेत वारेनं, करायचे गोळा. पाखरांनी काही खाल्ले तर समजा कोळ्या झाल्या तर आंब्याखाली काय उतारला आंबा, पाडं पडले चौकट, करायचे गोळा. पोतं घेऊन आलतो येताना, पोतेमध्ये टाकायचे. टाका आविष्कार गोळा करायला. पलीकडून बघा मोटर चालू आहे बोरची. खाल्लेत पाखरांनी आंबे, पाखरं खायलेत आंबे, पोपट ती येतात खायला. ठेवायच्या वरी खाली मुंगळे लागायला लागलेत. करायचे पाड दोन्ही आंब्याला पण, इथल्या पण आंब्याला पाड लागलेला आहे. खायलेत पाखरं ती, वारं आलं की पाडं पडते. तर आविष्कार गोळा करायला लागला. गावरान आंबा या त्याशी खरापुरता उतरला होता, आता उतरून घ्यायचा आंबा आहे. वरी झाडाला जास्त पिकले तर गावरान आंबा असल्यामुळे जास्त गोड पण लागतंय, खराला पण चांगला आहे आंबा. त्या पलीकडल्या आंब्याचे संधे उतरला आंबा, ती त्याचा आंबा राहिला खाली, शेड पसला पण उतरलाय, एवढाच राहिला. आता हे उतरून घ्यायचा. केले पाडा गोळा. खाली मोटर चालू आहे, ते जाऊन बसायचं. पाणी संपलं की बंद करायची, पुन्हा विहिरीची मोटर चालू करायची. गाई बैलाली कुठे टाकली, शेड ती झाडून ती काढलं, पाणी ती भरून ठेवलं आहे. आता दाराचा टाईम होत आहे, सहा वाजलेत. पेंट ती काढून धारा काढायच्या.
मोटार कुटी केली, एक कुटीचं पान काढलं. बारीक कुटी झाल्यामुळं खाना झालं ते बैल ती लय भुगा व्हायली ती समधी कुटी. सकाळी जाऊन घास ती आणला होता. घासाची कुटी करून घासाची काही जेवाची कडब्याची काही कुटी टाकली होती. सहा वाजलेत, काढायची धारा आता. पाणी ती गायली भरून ठेवले, बॅलर भरलेत ग, अर्धे अर्धे बॅलर भरलेत. रातभर पाणी पिऊन टा- पाणी संपत आहे समजा. सकाळी राहिलेलं थोडं पाणी टाकून द्यायचं, दुसरं भरायचं. दररोज दररोज ताजं पाणी असतंय. ताजं पाणी असल्यामुळं गाईली पण रोगराई काय होत नाही. आता टाकलेली कुटी खाऊन टाकतात रातभर. सकाळची कडब्याची कुटी करून ठेवली थोडी, पुन्हा सकाळी घासाची आणि कडब्याची काय करायची, येळभर पुरती आहे. काढायची पेंड आता. गाई ते धारा टाईम झाला उभारल्यात आता. काढायची पेंड. हिऱ्या बसलाय, हिऱ्या सोन्या बसले तर. राणे राणे या. आता गाई आरडतात, धारा टाईम झाला की. ये राणे ये. काढतो पेंड. कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये.